जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. लगातार दोन तीन दिवस सतरा, एकवीस आणि बावीस तारखेला पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यात पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक हे वरिष्ठ अधिकारी सामील होते. तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक झाली. तर पोलीस भरती चोवीस पंचवीस विषयी काय महत्त्वपूर्ण चर्चा झाली याविषयी एक परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्याविषयी समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण पोलीस भरतीविषयी किंवा वनरक्षक भरतीविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर्षीची भरती सर्वात मोठी असणार आहे. दहा हजार प्लस जागा पोलीस अंमलदाराच्या असणार आहे. त्यासोबतच यात काही पदे वाढतील का, तर मुलांच्या वयवाढीवर काय तोडगा असेल याविषयी आपण व्हिडिओच्या शेवटी चर्चा करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की पहा. त्यानंतर दिलेल्या तारखेपर्यंत किती पोलीस अंमलदाराची पदे रिक्त होणार याविषयी माहितीसुद्धा परिपत्रकात नमूद केली आहे. चला तर मग ते परिपत्रक पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, विषय दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीकरिता रिक्त पदांची अचूक माहिती सादर करण्याबाबत. दिनांक पाहून घ्या मित्रांनो, तेवीस चार दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. तर आपण समोर माहिती वाचून घेऊया. उपरोक्त विषयास अनुसरून घटक प्रमुखांना कळविण्यात येते की सतरा चार दोन हजार पंचवीस, त्यानंतर दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस व दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आलेल्या बैठकीच्या अनुषंगाने एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवताना खालील विहित नमुन्यात या कार्यालयास व कार्यालयाचे कार्यालय दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस पूर्वी न चुकता पाठवावी ही विनंती. तर विद्यार्थी मित्रांनो, सतरा, एकवीस आणि बावीस तारखेला जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जी बैठक झाली त्याची एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तपशील पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. एकूण रिक्त पदे, संख्यात्मक आकडेवारी नाही आहे आणि त्यासोबत स्पष्टीकरण. एकूण रिक्त पदे एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत रिक्त झालेली व होणारी पदे. उदाहरणार्थ नियत वयोमर्यादानुसार सेवानिवृत्त असलेले, मयत असलेले, त्यानंतर बडतर्फ, मागील भरतीसाठी राखीव असलेले पदे वगळून व इत्यादी तत्सम कारणास्तव रिक्त होणाऱ्या पदांची माहिती तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत न चुकता पाठवायची आहे. आणि तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला कुठे किती पदे भरली जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यात किती रिक्त पदे आहेत याविषयी सुद्धा आपल्याला सविस्तर माहिती तीस चार दोन हजार पंचवीसच्या नंतर समजणार आहे. आता एकूण रिक्त पदांची दहा टक्के पदे राज्य राखीव पोलीस बलाकरिता राखीव ठेवण्याबाबत. एकूण रिक्त पदाचे दहा टक्के पदे राज्य राखीव पोलीस बल येथील कर्मचाऱ्याचे त्यांचे जिल्हा बदली जिल्हा बदलीकरिता राखीव ठेवणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे सदर आकडेवारी निश्चित करावी. तर तीस तारखेपर्यंत हे सर्व निश्चित करून जे काही माहिती आहे ते कार्यालयात सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. त्यानंतर अनुकंपा उमेदवाराकरिता राखीव पदे, अनुकंपा प्रतीक्षा यादीत अर्जदाराची प्रत्यक्ष संख्या तसेच भविष्यात अर्जदार पात्र ठरणार असल्यास ती संख्या निश्चित करून तेवढ्याच जागा राखीव ठेवाव्यात. उर्वरित पदे जाहिरातीमध्ये समाविष्ट करावी. तर विद्यार्थी मित्रांनो, निव्वळ जाहिरातीकरिता उपलब्ध पदे जाहिरात देण्याकरिता कप्पीकृत आरक्षणासह रिक्त पदे सोबत जोडलेल्या विवरणपत्रात नमूद केलेल्या सदर रकान्याची माहिती सादर करावी. विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, हे कप्पीकृत आरक्षणाचा जो रकाना दिलेला आहे तर या रकान्यानुसार S C, S T, O B C, खेळाडू, ओपन, अंशकालीन पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, अनाथ अशा जे जागा आहेत या आरक्षणा आरक्षणानुसार रिक्त पदांची माहिती पाठवण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. त्यानुसार तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत ही माहिती कार्यालयापर्यंत सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तर त्याची माहिती सर्व कागदपत्रासह तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयाला पोहोचणार आहे आणि त्यानंतर जाहिरात निघण्याची दाट शक्यता आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो वयवाढीचा. तर विद्यार्थी मित्रांनो, वयवाढीविषयी अजूनपर्यंत काही तोडगा निघालेला नाही, पण ज्या मुलांचं वय या दोन ते तीन महिन्यात संपत असेल अशा मुलांना एक चान्स मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण पोलीस भरती जरी सप्टेंबर महिन्यात घेणार असली तरी पोलीस भरतीची जाहिरात ही मे महिन्यात निघण्याची शक्यता आहे. कारण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न काही थोडाफार तरी त्याने सुटणार आहे. कारण ज्या मुलांचे वय एक दोन महिन्यात संपणार आहे त्या मुलांना जर अगोदरच अर्ज करून घेतले तर त्यांचं वय त्या पोलीस भरतीसाठी नक्कीच ते पात्र ठरतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर पोलीस भरतीविषयी नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.